Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
इमॅजिका पार्क सोसायटीच्या स्वखर्चानं बसवला चाळीस किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, संजीवन सांगळे यांच्या हस्ते उद्घाटन आणि लोकार्पण. जाधववाडी चिखली येथील इमॅजिका पार्क सोसायटीनं चाळीस किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प बसवला असून या प्रकल्पामुळे ही सोसायटी विजेसाठी स्वावलंबित झाली आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे सदर सोसायटीला प्रत्येक महिन्याला येत असणारे भरमसाठ विजेचे बिल आता शून्य झाले आहे. उलट सदर प्रकल्पामधून निर्माण होणारी वीज महावितरण कंपनी विकत घेणार आहे. सदर सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन आणि लोकार्पण फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी सदर सोसायटीचे चेअरमन श्री प्रशांत निखाडे, त्याचप्रमाणे सर्व कमिटी मेंबर आणि बहुसंख्य असे सभासद उपस्थित होते. सोसायटीनं हा प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल सोसायटी धारकांच्या मध्ये समाधानाचं वातावरण होतं. इमॅजिका पार्क सोसायटीनं जो सौर ऊर्जा प्रकल्प उभारला आहे, त्यामुळे सोसायटीला निसर्गानं दिलेली स्वच्छ, सुंदर आणि हरित ऊर्जा उपलब्ध होणार आहे. यामुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास देखील थांबून सोसायटीचा देखभाल खर्च देखील कमी होणार आहे. सोसायटी फेडरेशन मार्फत पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सोसायटी धारकांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी सौर ऊर्जा प्रकल्प बसवून पर्यावरणाचं रक्षण करावं आणि सोसायटीच्या खर्चात देखील बचत करावी, अशी प्रतिक्रियाही यावेळी चिखली मोशी पिंपरी चिंचवड हाऊसिंग सोसायटी फेडरेशन अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.